इचलकरंजीतील शहापूर येथील सुशांत दीपक कांबळे वय सतरा, राहणार आसरानगर या अल्पवयीन मुलाचा खून झाल्याची घटना आज दिनांक चार रोजी उघडकीस आली आहे. सुशांतच्या चेहऱ्यावर, पाठीत आणि शरीरावर दहा ते पंधरा धारदार शस्त्रांचे वार आहेत. जुन्या वादातून मित्रांनीच त्याचा खून केला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला होता. संशयितांच्या शोधासाठी पथकं रवाना करून अवघ्या चार तासात अतिश उर्फ टक्क्या दत्तात्रय नेटके वय वर्षे एकोणीस, राहणार एकशे दोन सहकारनगर इचलकरंजी, आर्यन सरदार चव्हाण वय एकवीस, राहणार गणेशनगर इचलकरंजी, बाळू उर्फ प्रदीप पारस यादव वय वर्षे वीस, राहणार जे के नगर शहापूर या तिघा जणांनी पो तिघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी खून केल्याची कबुली दिली आहे. घोडागाडीच्या वादातून खून झाल्याचं उघड झालंय. घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, निरीक्षक सचिन सूर्यवंशी, उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर यासह कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन पाहणी केली. सुशांतला घोडागाडी व बैलगाडी शर्यतीचा नाद. सुशांत आसरानगरमध्ये भाऊ व आईसोबत राहत होता. त्याला घोडागाडी व बैलगाडी शर्यतीचा नाद होता. शर्यतीच्या कारणावरून त्याचे वाद होत होते. बुधवारी रात्री मित्राला भेटून येतो असं सांगून तो घरातून निघून गेला. तो घरी परतलाच नाही. शहापूर येथे राजीव गांधी विद्यामंदिर व या प्राथमिक शाळेच्या पाठीमागं सुशांत रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याच्या चेहऱ्यावर धारदार शस्त्रानं वार होते. सकाळी फिरायला आलेल्या नागरिकांनी कोणीतरी पडलं असल्याचं पाहिलं. जवळ गेल्यानंतर तो खून असल्याचं समजताच याबाबतची माहिती शहापूर पोलिसांना कळवण्यात आली. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन खुनाची माहिती घेतली. मुलाचा मृतदेह पाहून आईनं फोडला हंबरडा. परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सुशांतचा मृतशे मृतदेहाशेजारी मोबाईल पडला होता. तो डिस्चार्ज झाल्यामुळे त्याची लवकर ओळख पटवणं अवघड झालं. मोबाईल चार्ज केल्यानंतर सदरच्या मोबाईलवरून कॉल केल्यानंतर तो भावाला लागला. त्यानुसार मृत व्यक्ती सुशांत असल्याची ओळख पटली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आला. यावेळी सुशांतचे मित्र व नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. सुशांतचा मृतदेह पाहून आईनं हंबरडा फोडला होता. दरम्यान संशयितांच्या शोधासाठी पोलीस पथकं रवाना केली असून संशयितांना ताब्यात घेतलं असल्याचं समजतं. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.